मड्डेमपेठ मरिआई महालक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टमधील वाद चिघळला असून अध्यक्षांकडे हिशोबाची विचारणा करताच गुन्हे दाखल करण्याची धमकी देण्यात आली आहे.
जोडभावी पेठ इथल्या मड्डेमपेठ मरिआई महालक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही देवी माता मंदिराचा वर्धापन दिन साजरा करण्यात येत आहे. दरम्यान पदाधिकाऱ्यांची निवडही पार पडली. यामध्ये अध्यक्षपदी माजी महापौर जनार्दन कारमपुरी यांची निवड करण्यात आली. यावेळी पदाधिकाऱ्यांनी कारमपुरी यांच्याकडे वार्षिक तसंच दैनंदिन जमा खर्चाचा हिशोब मागण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची धमकी देण्यात आली. पदाधिकाऱ्यांना बरखास्त करत न्यासामार्फत वर्धापन दिन साजरा करण्याची सूचनाही जारी करण्यात आली. एकूणच सावळ्या गोंधळानं सारेच जण अवाक झाले. देवी मातेच्या पवित्र कार्यात चाललेला प्रकार पाहून खेद व्यक्त करण्यात आला.
आज तेरावा वर्धापन दिन असून त्या वर्धापन उत्सव समिती कमिटीचे उत्सव लोक कमिटीने उत्सव लोकांचे आपलं पदाधिकारी निवड केले. त्या निवडमध्ये त्यांनी केल्यानंतर दुसऱ्या दिवस लगेच त्यांची बरखास्त करून टाकली आणि चॅरिटेबल त्यांनी स्वतःने पदाधिकारी लोकांनी बावडीचे त्यांनी आज वर्गणी फिरत आज उद्या कार्यक्रम असताना अजूनपर्यंत त्याचे काही नियोजित नाही आहे, काही मंडपात एक लाईट नाही आहे. आज मंदिराचं तेरा वर्ष झालं, तेरा वर्षापासून अजून हिसाब नाही आहे त्याचे. ह्यांनी मागायला गेले की ते हिसाबाचं हे म्हणजे हे देणार त्यांनी. आणि तेरा वर्ष आजपर्यंत जे उत्सव समितीचे कार्यकर्ते होते तेरा वर्षापर्यंत ते आजपर्यंत त्यांनीच करत आलेत. जे म्हणजे आज ते या मंडळात सतरा सामुदायिक विवाह केलेत एक अध्यक्षांनी, माजी अध्यक्ष बालाजी दोंता. पण असं ह्या अजून मोठमोठे कार्यक्रम करायची इच्छा असताना या लोकांनी इथं कार्यक्रम होऊ देना उत्सव लोकांच्या हाताने.
गल्लीत नकोय. आणि जर तुमची देवी असलं तर सार्वजनिक मध्ये कशाला पट्टी गोळा करता? हा? आणि तुमची देवी असलं तर तुम्ही चॅरिटेबल ट्रस्ट कसं मंजूर करून घेतला? आणि तुमची देवी असली तर सभासद कसं करून घेतला? मग जो आम्ही सभासद असल्यामुळं घरोघर आम्ही पट्टी देण्याचा अधिकार आहे आणि तुम्हाला हिशोब विचारण्याचा बी आम्हाला अधिकार आहे. तर आम्ही यांचा गल्लीत रोज उठून आम्हाला यांचं तोंड बघावं लागतंय. गल्लीमध्ये वादावाद नको म्हणून बारा वर्षी यांचा आम्ही सहन केला, यांची हुकुमशाही. आणि आता आम्ही सर्व कार्यकर्ते आणि भक्तगण या वर्षी कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही यांच्यावर कायदेशीर कारवाई करू, तुम्ही जर हिशोब न दिल्यास. कारण ही देवी आता तुमची राहिलेली नाही, पूर्ण गल्लीतली राहिलेली आहे. कारण देवी ही श्रद्धास्थान आहे. या श्रद्धास्थान कुठलेही गालबोट लागू नये याचा विचार बारा वर्षे केलेला आहे.
हजार रुपये एका वर्षात जमा झाले तर आता अकरा वर्ष झाले, किती जमा झाले ते पैशाचा हिशोब तुम्ही काढून आम्हाला दाखवा. ट्रस्टीचे लोक, सेक्रेटरी आणि माझे सह सेक्रेटरी आणि अध्यक्ष किती लोक तुमच्या आहेत ना पदाधिकारी, त्यांच्या देणगी किती जमा आहे. आणि ट्रस्टीच्या नावावरून आपण बाजूला थोडं जागा जास्त पाहिजे म्हणून जागा घेतले, ते जागेचा पण खुलासा नाही आहे. ट्रस्टीचे लोक सगळे लोक पाच पाच हजार रुपये देणगी जमा केले म्हणून आम्हाला बाई काही माजी नगरसेवक त्यांनी सांगितले, ते त्यांनी सांगितल्यावर आम्ही पण त्याचा खुलासा मागितलं तर त्यांनी खुलासा दिला. आणि लाईट बिल आता अकरा वर्षासाठी पंच्याऐंशी हजार काय तर लाईट बिल सांगितले, त्या लाईट बिलचा खुलासा पण पाहिजे आम्हाला. किती येतं देवीचं लाईट बिल? सव्वाशे, दीडशे, दोनशे रुपये खूप झाले महिन्याला. एवढं लाईट बिल पण येऊ शकत नाही अकरा वर्षात. तिचा पण खुलासा पाहिजे, त्यांनी काय द्यायला तयार नाही. आम्ही माझ आता उत्सव समिती नेमणूक केले, नेमणूक केल्यावर आमचे अध्यक्ष महेश माधस त्यांनी म्हणले आपण अध्यक्षांच्या घरी जाऊ म्हणले. चल म्हणले, कशाला म्हणलं तर हे चल म्हणले. घेऊन गेलो, त्यांनी मला अध्यक्षांना आम्ही लेटर दिलं, तुम्ही जर नऊ मागील अकरा वर्षात आम्हाला हिशोब द्या म्हणलं तर त्यांनी काय कशाला म्हणले हिशोब पाहिजे म्हणलं. ते अध्यक्ष कारंपुरी साहेबांना म्हणले तर अकरा वर्षात तुम्ही हिशोब देऊ शकत नाही.